यांना प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांचं फार मोठं योगदान या तालुक्यासाठी आहे, या कारखान्यासाठी आहे. या कारखान्यामध्ये अरेरावीची भाषा वापरली जाते. आम्ही दोन तीन दिवस झालं बघतो या ठिकाणी इथले कुणीही प- कर्मचारी नाही, सगळे बाहेरचे आहेत, सगळे बिड्या फुकत या ठिकाणी आत बाहेर जातात. म्हणजे ही गांभीर्य आहे. आणि तीन हजार रुपये दराचं आपण मागणी मांडलेली आहे. इथलं काय साखर कारखाना, इथल्या ऊसात काय साखर नाही का? पंढरपूरच्या ऊसात काय लय साखर आहे का? त्यामुळे तीन हजार रुपये दर द्यावा. दुसरी गोष्ट, या कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील हे आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना फोन करतात. शिवसेनेच्या फायर ब्रिगेड नेत्या सुषमाताई अंधारे यांना फोन केलाय. हा शंकर मेटकरी गुन्हेगार आहे आणि तालुक्याच्या पदावरती लूटमार करतो आणि पाकिटमार अमुक तमुक धंदे करतो. त्याचबरोबर हा सुभाष भोसलेचं ज्वेलर्सचं दुकान आहे आणि ह्याच्या दुकानामध्ये डुप्लिकेट माल आहे. अशा पद्धतीची सुषमाताईंना हा आमदार फोन करतो. त्यानंतर आमदार साहेबांना सुषमाताईंनी सांगितलं की हा शंकर मेटकरी बुलढाणा ते मुंबई तीस दिवस माझ्याबरोबर पायीवारीमध्ये होता महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये. मग तुम्ही आम्हाला एवढंच सांगायचं आहे अभिजित पाटलांना, तुम्ही उद्धव ठाकरेंना जरी फोन केला तरी हे आंदोलन आम्ही माघार घेणार नाही आणि तीन हजार रुपये दर मिळायला पाहिजेत. का देऊ नये? तुमच्या बापाच्या घरचं देत नाही तुम्ही, तुम्ही आमच्या हक्काचं आम्हाला दिलं पाहिजे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला दिवसातून चार चार पाच पाच वेळा या ठिकाणी पाठवत आहेत. तिथला एमडी दिवसाआड येतो, त्याच्या पायाला काय मुंगे आले ते का? चार दिवस इथं झाला आला नाही. कुठला संचालक मंडळ इथे या ठिकाणी आला नाही. एक तेवढा थोरात या ठिकाणी येऊन गेला. त्याच्यामुळं तीन हजार रुपयाच्या दराशिवाय आम्ही उठणार नाही. दुसरी गोष्ट, शिवसैनिक हा आंदोलनात घडलेला असतो. ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण धोरणातून आंदोलन हे आमच्या पाचवीला पुजलेलं आहे. आजचं हे रास्ता रोको आंदोलन आहे. उद्यापासून कारखान्यावर चढून ठोठो बोंबाबोंब आंदोलन करण्याच्या पलीकडे सुद्धा आमच्याकडे आंदोलन भरपूर आहेत. त्यामुळे या शेतकरी बांधवांचा अंत पाहू नये. तीन हजार रुपये एक रकमी दर द्यावा एवढी या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. यानंतर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, हॅलो.
शेतकरी एकजुटीचा.
मी एक दोनच मिनिटं फक्त बोलतोय. साहेबांना एक विनंती करतो, हे सगळं शांततेत आंदोलन चालू आहे. उग्र स्वरूप कोणीही घेतलेलं नाही आणि घेणारही नाही. आम्हाला उग्र स्वरूप घ्यायची वेळ आणू नका. तुमचं पहिल्या दिवसापासून हे आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न चालू आहे. पहिल्या दिवशी मी मंडप तुम्ही ठोकून दिला नाही, ह्यापासून आजपर्यंत त्यांना उठवण्यापासून पाक मुंबईपर्यंत फोन चालू आहे. तरीही आम्ही शांततेत आंदोलन करतोय आणि भविष्यातही शांततेत आंदोलन करू. फक्त एकच आहे, आमच्या शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळलं पाहिजे. तीन हजार रुपये घेऊनच उठणार. भले आमच्या आमचे जे तीन बांधव बसले त्या बांधवांच्या जीवावर बेतण्याची वेळ जरी आली तरी ते आम्ही ती वेळ आम्ही बेतू. आणि कारखानदारांना कारखानदारांना एक विनंती करतो की आज चौथा दिवस आहे, आमच्या ह्या तीन बांधवांचा आंदोलनचा उपोषण, आमरण उपोषण चालू आहे. तुम्ही एक दिवस एक दिवस नाही, एक वेळ तरी उपाशी राहिला आहात का? अरे ज्या वेळेस ज्या वेळेस आपली आई आपल्या मुलाला किंवा मला किंवा अध्यक्ष तुम्हाला किंवा वकील साहेब तुम्हाला किंवा तुमची पत्नी तुम्हाला घरी आल्याशिवाय जेवण करत नाही, बरोबर आहे का चुकीचं आहे मला सांगा. आज हे तीन बांधव हे तीन बांधव चार दिवस झाले उपाशी इथं इथं आपल्या आपल्यासाठी थांबलेले आहेत, कारखान्यासमोर थांबले आहेत. एमडी साहेबांनी किंवा चेअरमन साहेबांनी येऊन ह्यांना भेटायला पाहिजे होतं, कमीत कमी यांची व्यथा तरी ऐकायला पाहिजे होती. आज हे तीन बांधव उपाशी असताना ह्यांचे ह्यांची पत्नी असेल, ह्यांची आई असेल, ह्यांचे वडील असतील, ह्यांचा मुलगा असेल, हे सुद्धा जेवलेले नाहीत. हे हे आपल्यालाही माहित आहे, आपण घरी दोन तास उशीर आलो तरी घरचे जेवत नाहीत. कमीत कमी मला सांगा त्यांच्या आईला वडिलांना आज काय वाटत असेल, ह्यांचा आत्मा काय तर म्हणत असेल. आपण दोन तास आपण जरी नाही जेवलो तर आपले हात थरथर कापतात. हे पण आपण विचार केला पाहिजे. मी चेअरमन साहेबांना एक विनंती करतो की हा हा काही बिहार नाही आणि बिहार करण्याची वेळ येऊन देऊ नका. कारण का बिहारमध्ये काय परिस्थिती आहे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही पंढरपूरच्या जो तिथून ऊस येतो त्या ऊसाला तुम्ही अठ्ठावीसशे रुपये दर देता, तीन हजार रुपये दर देता आणि हिथल्या ऊसाला तुम्ही अठ्ठावीसशे रुपये दर दर देता. हे असं कशामुळे करता? ज्या प्रकारे तुम्ही पंढरपूर येथील ऊसाला तुम्ही तीन हजार रुपये दर देता तोच दर येथील शेतकऱ्यांना दिला पाहिजे. आणि ज्यावेळेस काल शिष्टमंडळ तहसीलदार साहेबांना भेटायला गेलं, मी पण त्यांच्याबरोबर होतो, त्यावेळेस शिष्टमंडळाने तहसीलदारांना एक सांगितलं की हा कारखाना आमचा आहे आणि आसपास जे काही पाच दहा किलोमीटर असेल ह्या पाच दहा किलोमीटरवरती आमचं घरदार असेल किंवा आमची पिकं असतील, या पिकांवरती राख पडते, या कारखान्याची राख पडते. मला जरा खोटं वाटलं, खोटं वाटलं की ते नाही ना, ऐका ना, खोटं वाटलं ते पडते म्हणून कसं आहे बोलतो आपण, परंतु मी एक पाच मिनिटं थांबलो. माझ्या पॅन्टेल दिसतंय का काळं लागलेलं, मी शेतात जाऊन बघून आलो, अक्षरशः प्रत्येक पिकावरती ते राख पडलेलं आहे. मग मला सांगा की प्रत्येक शेतकऱ्याची राख रांगोळी व्हायला लागली तरी तुम्ही दोनशे रुपये का कमी देताय? तर मी कारखानदारांना एक विनंती करतो, जर तुम्ही जोपर्यंत तीन हजार रुपये दर तुम्ही देत नाही तोपर्यंत हे आमचे बांधव उठणार नाहीत आणि आम्हाला उग्र आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका. एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि या ठिकाणी या ठिकाणी शेतकरी बांधव रस्ता रोकोस आलेच त्याबद्दल त्याबद्दल मी शेतकरी बांधवांचं आभार मानतो. आणि आज जर तीन हजार रुपये दर नाही जाहीर झाला तर उद्या नऊ वाजता या कारखान्याच्या आत आणि बाहेर एकही वाहन येणार नाही आणि जाऊ दिलं जाणार नाही.
आता पुढच्या आंदोलनाला पर्याय आहे. कालच निवेदन दिलेलं आहे. सर्वांचा उपस्थित राहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.